कोल्हापूर-पन्हाळा रोडवर वाघाचे दर्शन, वाहनचालकाने टिपला थरारक क्षण. कोल्हापूर-पन्हाळा मार्गावर प्रवास करणाऱ्या वाहन चालकाला गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी घनदाट जंगलातून बाहेर येणाऱ्या वाघाची अचानक चाहूल लागल्याने क्षणभर गोंधळ उडाला. प्रसंगावधान राखत वाहन चालकाने आपली कार रस्त्याच्या कडेला उभी करून मोबाईलच्या कॅमेऱ्यात हा थरारक क्षण कैद केला. या दरम्यान त्याचवेळी त्यांच्या मागून मोटारसायकलवरून एक कपल येत असताना वाघ त्या दिशेनं धाव घेत असल्याचं दृश्य मोबाईलमध्ये टिपलं गेलं आहे. या घटनेचे दृश्य अंगावर शहारे आणणारे असून सोशल मीडियावर ते वेगाने व्हायरल होते आहे. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं असून पन्हाळा घाट परिसरात वाघाचे वास्तव्य असल्याच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलेलं आहे. वनविभागाने तात्काळ या व्हिडिओची सत्यता तपासण्यास सुरुवात केलेली असून वाघाच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी विशेष पथक तैनात करण्यात आलेलं आहे. संबंधित परिसरात सी सी टी व्ही आणि ट्रॅप कॅमेरे बसवण्याची कार्यवाही सुरू असल्याची माहिती वन अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.